नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं मैत्रिणींनो अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आता हे बघा, इथं मी बटाटे घेतलेत अगदी चार पाच, साल काढून घेतलेले आहे. हिरव्या मिरचीचं वाटण बी वाटून घेतलं आहे बरं का, आणि घेतलं आहे शेंगदाण्याचा कूट. आता तुम्हालाही वाटण आपल्याला काय बनवायचं आहे, आपल्याला अगदी झटपट असा हा उपासाचा पदार्थ बनवायचा आहे की आपल्याला शाबूचे तांदूळ घालायला भिजत घालायला वेळ नाही भेटला किंवा खाऊन कंटाळा आला, मग आता काय करायचं, असे मस्तपैकी बटाटे चिरायचे बरं का. बटाटे उकडायची बी गरज नाही आहे बरं का, असे छानपैकी पातळ पातळ छोटे छोटे चिरायचे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण बटाटे चिरून घ्यायचे आणि असा मस्तपैकी बटाटा आता हा कट करून घ्यायचा घेतला आहे बरं का. आणि आपल्याला आत्तासुद्धा त्याच्यात पाणी घालून घ्यायचे. इकडं कढई ठेवली आहे, कढई अगदी छान तापून द्यायची. कढईत तेल बी टाकलं आहे बघा, त्याच्यात टाकायचं आहे बटाटा. बटाटा आपला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा बरं का. मग आता काय टाकायचं आपल्याला, चला पाहूया तर पुढं. आणि एकही थेंब पाण्याचा यूज अजिबात करायचा नाही. हे बघा बटाटा अगदी छान पद्धतीने आपण असा परतून घेतला आहे, खाली अजिबात चिकटत नाही आहे. खूप सोपी झटपट होणारा हा उपासाचा पदार्थ आहे, पाहू शकता. पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा पाहूया. बघा अगदी छान बटाटा परतून निघालेला आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण बटाटा झालेला आहे आपला. आता ही मिरची वाटलेली आपल्याला त्याच्यात टाकायची. आधी का नाही टाकली, कारण की आधी ठसकन, छोटी छोटी पोरं असतात, त्याच्यामुळं आधी मिरची नाही टाकली. आता ही मिरची ह्या बटाट्यात चांगली परतून घ्यायची पहा. आणि मग आता टाकायचा आपल्याला जाडसर हा कूट शेंगदाण्याचा. आपल्या अंदाजाने आपल्याला किती लागतो तसं तुम्ही टाकू शकता मैत्रिणींनो. आणि तुम्हाला ही आजची उपवासाची डिश कशी वाटती नक्की मला सांगा. आणि खूप म्हणजे झटपट होणारी ही डिश आहे. चला आता झाकण ठेवूया आपण, जरा मुरून देऊया आपला शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीसुद्धा अगदी छान पद्धतीने मुरलेली आहे बघा. इथं आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया.
चला आता पुन्हा आपण त्याला मस्तपैकी हलवून घेऊया बघा, परतून घेऊया. मैत्रिणी, खूप झटपट अशी होणारी ही डिश आहे. अगदी कोरडी फटफटीत असा बटाटा हा आपला झालेला आहे बघा. अजिबात एकाला एक सुद्धा चिकटला नाही, एवढा सुंदर हा बटाटा लागतो. अशा पद्धतीने तुम्ही हा उपासाला करून पहा, खूप छान अप्रतिम आहे अगदी बघा, एकदम मोकळा फडफडीत. आणि मग मैत्रिणी नक्कीच मला सांगा की आजची ही बटाट्याची डिश तुम्हाला कशी वाटली. उपासाची खिचडी खाऊन कंटाळा तर आलाच असेल, पण अशा पद्धतीने ही बटाट्याची डिश अशी बनवा आणि खा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.